योगेश भाऊ, खऱ्या अर्थानं लोकांचा, प्रेक्षकांच्या उत्स्फूर्त प्रतिक्रिया येत आहेत. काय भावना आहे आपली, काय सांगाल चित्रपटांची?
चित्रपटाविषयी सांगायचं तर गेल्या दहा वर्षापूर्वीच हा चित्रपट पूर्ण झाला होता. या चित्रपटाला दोन हजार सतरा साली दादासाहेब फाळके फिल्म फेस्टिवल दिल्ली येथे स्पेशल मेन्शन हा अवॉर्ड मिळाला होता. त्याचबरोबर इटली सॅन मारो फिल्म फेस्टिवल, परदेशात सुद्धा आपल्या चित्रपटाला नामांकन मिळालं होतं. विविध पुरस्कारांमध्ये नॉमिनेशन आणि सिलेक्शन झालेलं होतं. पण आर्थिक अडचण, लॉकडाऊन आणि त्याच्या आधी नोटबंदी या सगळ्या गोष्टींमुळे जे माझ्याबरोबर निर्माते होते त्यांनी कुठेतरी थांबण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या जागेवर ते बरोबर होते, पण ते आजही माझ्या सोबत आहे, अतुलजी जगताप. जर त्यांच्या जागी दुसरं कोणी असतं तर एवढ्या वेळात सांगाय म्हणजे मी सांगू शकत नाही काय झालं असतं. पण त्यांनी नेहमी सपोर्ट केला. शाब्दिक सपोर्ट आर्थिक सपोर्टपेक्षा खूप महत्त्वाचा असतो, जो मिळाला. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी फक्त आपल्या नारायणगावच्या लक्ष्मी सिनेप्लेक्स थिएटरमध्ये हा चित्रपट रिलीज करण्याचा योग आला आणि याचे पहिले आभार मी मानेल विक्रांत भाऊ खैरे, लक्ष्मी सिनेप्लेक्स थिएटर नारायणगाव यांचे, कारण त्यांनी मला दिशा दाखवली. स्वतः आम्ही पोस्टर चिकटवले, माझे मित्र असतील, माझे सहकारी असतील, रात्रभर आम्ही पोस्टर चिकटवले, सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रमोशन केलं. गाडी सुरू झाली, उत्स्फूर्त प्रतिसाद मिळायला लागला. पण कुठेतरी असं वाटायला लागलं की आपलं प्रमोशन कमी पडतंय, आर्थिक भांडवल जे लागतं प्रमोशनसाठी, सगळीकडे फ्लेक्स लावण्यासाठी, ते कमी पडत होतं. पण त्याहीपेक्षा महत्वाचं होतं चित्रपट लोकांनी पाहावा. आयुष्मान सोशल फाउंडेशन फाउंडेशनच्या माध्यमातून जनजीवन सम्राट हर्षल भाऊ वाजगे आणि प्रवीण दादा यांनी खरं तर गेल्या शुक्रवारी गुरुवारी चित्रपट पाहिला आणि त्यांना तो खूप भावला. हा चित्रपट सर्वांपर्यंत का पोचू नये, कारण त्यांनी स्वतः डोळ्यांनी इथे लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या होत्या. पण आपली लोक फक्त बोलतायत, पुढे येऊन कोणी मदत करायला तयार नाही. आणि आयुष्मान सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हर्षलभाऊ वाजगे यांनी तो पुढाकार घेतला. तीन शो त्यांनी महिलांना दाखवण्याचा निर्णय घेतला आणि जो काही प्रतिसाद आहे, तुम्ही पत्रकार बंधू आहात, आपण म्हणतो समाजाचा तिसरा डोळा आईना तुम्ही आहात, तुम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी बघितलं की काय उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
माझ्या सोशल मीडियावरती कदाचित असं वाटत असेल की हा ढोंग करतोय, पण तुम्ही प्रत्यक्षात पुरावे आहात, साक्ष आहात की प्रतिसाद कसा आहे. मला या माध्यमातून एवढंच सांगायचंय, आपल्या जुन्नर तालुक्यातल्या सर्व जनतेनं हा चित्रपट पाहावा. भले एक थिएटर असू दे, पण तुमच्या सर्वांच्या सहकार्यानं हा चित्रपट महाराष्ट्रभर झळकायला सुद्धा कमी पडणार नाही. पण तुम्ही इथे सर्वांनी येऊन पाहणं गरजेचं आहे. हर्षल भाऊ आणि प्रवीण दादा, मी तुमचे मीडिया समोरच आभार मानतो, कारण तुम्ही पुढाकार घेतल्यामुळे आज या लोकांपर्यंत, या जनतेपर्यंत मी पोहोचतोय. पत्रकार बांधव, तुम्ही इथे आलात, तुमचे सुद्धा खूप आभार, कारण तुमच्या माध्यमातून हा चित्रपट आता याचं प्रमोशन घराघरात जाणार आहे आणि तुम्ही पुढेही मला अशी साथ द्याल, आपल्या बातम्या लावाल, लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत कराल, हीच प्रामाणिक अपेक्षा बाळगतो.
प्रवीण भाऊ, तुम्ही या सिनेमात भूमिका केलेली आहे, तुम्ही डायरेक्शन दिलेलं आहे, सगळं तुम्ही काम पाहिलेलं आहे. थिएटरला पिक्चर येतो, भले एक थिएटर असेल, पण आनंद काय?
थिएटर, चित्रपट थिएटरला यावा यासाठी मी दहा वर्षे वाट पाहिली आणि हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं की आपला सिनेमा थिएटरला लागावा, भले एक थिएटर असू द्या. भावना विचारायच्या असतील तर मी प्रत्येक प्रेक्षकाच्या प्रतिक्रिया ऐकताना मी इतका भावूक होतो. मी हळव्या मनाचा आहे, माझ्या डोळ्यात पाणी असतं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल तर त्याच भावना आहेत की प्रेक्षकांपर्यंत थिएटरच्या माध्यमातून हा चित्रपट पोहोचतोय, त्या गोष्टीचा आनंद मला आहे. आणि सिनेमा हाऊसफुल होणं हे प्रत्येक कलाकाराचं स्वप्न असतं. पंचवीस जुलैला आपला चित्रपट रिलीज झाला, सव्वीस जुलैला पहिला शो आपला हाऊसफुल होता. कुठल्याही प्रकारची मोठी जाहिरात नसतानाही आपला शो हाऊसफुल झाला, याचा मला अभिमान आहे. आणि प्रत्येकाच्या प्रतिक्रिया ऐकून असं वाटतं की आपण खरंच या चित्रपटाच्या माध्यमातून काहीतरी सामाजिक संदेश देतोय आणि मला जे दाखवायचं होतं, जे सांगायचं होतं समाजाला, ते त्यांच्यापर्यंत पोहोचतंय.
सर्व आपण हर्षल भाऊच्या माध्यमातून एक शो आता स्पॉन्सर केला जातो. इतरही जे काही तालुक्यातले मोठे व्यक्ती असतील, उद्योजक असतील, त्यांना काय आव्हान कराल?
इतर जे उद्योजक आहेत, आपले सर्व काही प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, तर त्या सर्वांना एक आव्हान असेल, तुम्ही आव्हान तर कराच, कारण तुमच्या शब्दाला जास्त मान आहे. आम्ही अजून तेवढे मोठे नाहीत, पण काम आमचं मोठं आहे आणि ते नक्कीच तुमच्या माध्यमातून सर्वांपर्यंत पोहोचावं, घराघरात पोहोचावं, सगळे लोक जोडले जावेत. जसं हर्षल भाऊंनी पुढाकार घेऊन आपले शो स्पॉन्सर केले, सर्व सामान्य जनतेला योग्य संस्कार घडावे त्यांच्या मुलांवरती, लहानांपासून तर मोठ्यापर्यंत सगळेजण हा चित्रपट पाहू शकतात. तसेच तुम्ही सुद्धा पुढाकार घेऊन हा चित्रपट सर्वांपर्यंत पोहोचवण्यास मदत करावी अशी माझी तुम्हाला नम्र विनंती राहील.
हर्षल भाऊ, आपण धाप चित्रपट पाहिल्यानंतर इतरही नागरिकांनी तो पाहावा किंवा त्यांना तो मेसेज, तो काही सामाजिक संदेश योगेश भाऊंनी दिलेला आहे तो जावा लोकांपर्यंत, यासाठी आपण पुढाकार घेतला आणि आपल्या संस्थेच्या मार्फत अनेक नागरिकांना, महिलांना चित्रपट दाखवण्याचा प्रयत्न केला. काय भावना आहे, काय सांगाल?
अशफाक भाऊ आणि अमर भाऊ, मी गेल्या रविवारी ग- गुरुवारी सॉरी मी हा चित्रपट बघितला. मी आणि माझे सर्व सहकारी असतील, आम्ही सर्वांनी मिळून पिक्चर बघितला. तर पिक्चर बघितल्यानंतर ते लक्षात आलं की हा पिक्चर जो आहे तो आपला एक समाजातला आईना आपल्याला दाखवतोय की समाजात ज्या घटना घडतात आहेत किंवा जे अ, दुर्लक्षित घटक आहेत त्यांच्याबरोबर कशा प्रकारचं वर्तणूक होते आणि त्याच्यातून कशा प्रकारच्या गोष्टी घडतात आहेत. तर याच्यातून मला असं जाणवलं की याच्यातून समाजाला अ, संदेश जाण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि याच्यातून स- समाजाने घेण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर याच्यातून मी समाजहिताचा दृष्टिकोन लक्षात ठेवून ते मनात घेऊन मी असं डोक्यात घेतलं की हा पिक्चर पण जेवढ्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवता येईल तेवढा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण हा पिक्चर मला असं वाटतंय की हा निश्चितच एक चांगल्या प्रतीचा समाज घडवण्याचा कार्य करेल, मला असं निश्चितच वाटतंय. तर त्याच दृष्टिकोन मी ठेवून हा पिक्चर जो आहे तो महिला असेल किंवा इथून पुढे पण आमचं आहे मानस आहे की अजून अ, जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचवता येईल ते आम्ही अ, त्याच मार्गाने आम्ही चालणार आहोत आणि त्या पद्धतीने आम्ही बघत आहोत पिक्चर बद्दल. आणि माझं समाजातील सर्वच घटकांना आव्हान असेल की त्यांनी हा पिक्चर जरूर बघावा, कारण हा पिक्चर समाजातील ज्या गोष्टी आत्ता ज्या घडतात आहेत आणि त्या गोष्टीमधून आपण बघतोय की आजकालचा जो युथ आहे तो ते डिप्रेशन मध्ये जातोय किंवा त्यांना गोष्टी त्यांच्याबरोबर कशा क- घडतात आहेत किंवा ते एक्सप्रेस करू शकत नाहीयेत. ह्या सगळ्या गोष्टी या चित्रपटाच्या माध्यमातून तुम्हाला निश्चितच कळतील आणि आपण या समाजातील एक घटक म्हणून आपण या समाजामध्ये कशा पद्धतीने आपण समाज चांगला घडवण्याचं आपण कार्य करू शकतोय हे निश्चितच याच्यातून आपण बोध घेऊ शकतोय. तर माझं सर्वांना आव्हान आहे, आपण निश्चितच आपण आप- आणि आपल्या सर्व मित्रपरिवाराने हा पिक्चर जरूर बघावा.
भाऊ, काय सांगाल चित्रपट?
नक्कीच. सर्वप्रथम अशफाक भाऊ आणि अमर भाऊ, मी तुम्हा दोघांचं पण कौतुक आणि अभिनंदन करू इच्छितो, कारण गेली साडेतीन ते चार तास तुम्ही या ठिकाणी आहात आणि चार तासात तुम्ही चित्रपटाच्या सुरुवातीपासूनचा हा प्रवास पाहिलाय, प्रेक्षकांची रिॲक्शन पाहिली, इंटरव्हलच्या दरम्यान प्रेक्षकांच्या डोळ्यातले अश्रू पाहिले. हे अश्रू त्या भूमिकेबद्दल भाऊला, योगेश भाऊला पावती देणारे होते, कारण निश्चित स्वरूपात प्रत्येकाने जर हा चित्रपट पाहिला तर समाज व्यवस्थेसाठी आपण काय संदेश देऊ शकतो हे सर्वांना त्यावेळी लक्षात येईल. आणि राहिला प्रश्न योगेश भाऊच्या संघर्षाचा, भाऊनी मगाशी सांगितलं की दहा वर्षापासून हा चित्रपट प्रलंबित अवस्थेत होता. दहा वर्ष लागली इथपर्यंत त्या चित्रपटाला पोहोचायला. पण मी नेहमी म्हणत असतो, जितना बडा संघर्ष उतनी बडी जीत. दहा वर्षाची जी गोष्ट आहे, परमेश्वराच्या कृपेने, आपल्या ग्रामदैवत आई मुक्ताईच्या कृपेने ती त्याची कसर एक महिन्यात दोन महिन्यात पण भरून निघेल. ती कधी भरून निघेल? जेव्हा हर्षल भाऊंसारखा युवा, मी ते नेतृत्व म्हणणार नाही, कर्तृत्वही म्हणणार नाही, पण दातृत्व असणारा व्यक्ती आहे ना, असे व्यक्ती जोपर्यंत समाजात उभे राहत नाहीत आणि समाजाला पाठिंबा देत नाहीत तोपर्यंत योगेश सारख्या गुणवंत कलाकाराच्या अनेक गोष्टी या पडद्यामागे राहतील. अशा या दादाला शुभेच्छा तर मी देतोच, पण मी तमाम त्याही दिवशी मी मागची एक बाईट होती त्याच्यामध्ये मी प्रत्येक तालुक्यातल्या कर्तव्यदक्ष लोकांना आव्हान केलं होतं की समोर या, एक शो फुल व्हायला साडेसात हजार रुपये खर्च आहे फक्त. किती? साडेसात हजार रुपये खर्च आहे. मग आपण आपल्या वाढदिवसाला कधी कधी लाख रुपये, दोन लाख रुपये खर्च करतात. अशा या स्तुत्य उपक्रमाला, सामाजिक उपक्रमाला तुमचे साडेसात हजार रुपये तुमच्यासाठी छोटे आहेत, या दादासाठी आज खूप मोठे आहेत. मी तालुक्यातल्या तमाम जनतेला किंवा ज्यांची ज्यांची क्षमता आहे, आता क्षमता कुणाची असावी नसावी या खोलात आपण जायचं नाहीये, कारण आपण पर्टिक्युलर कुठल्याही व्यक्तींचं आपण नाव घेणार नाहीये, पण ती जबाबदारी ओळखून ज्यांनी त्यांनी जर आपलं कर्तव्य केलं तर आपल्या हा तालुक्याचा भूमिपुत्र आहे, या भूमिपुत्राला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत असताना फक्त शुभेच्छा देऊन चालत नाही. मी थोड्या वेळापूर्वी तेच सांगत होतो की शुभेच्छा एका विशिष्ट लेवल पर्यंत काम करतात, पण पुढे काम करतो तो पैसा काम करतो. मग छोटा छोटा थेंबे थेंबे तळे साचो अशी मी परमेश्वर चरणी, आई मुक्ताई चरणी, भागेश्वर चरणी प्रार्थना करतो की या दादाला अर्थरूपी आशीर्वाद मिळते, पण ते आपल्या समाजातील किंवा आपल्या जुन्नर तालुक्यातील जनतेने हा उपक्रम हातात घेतल्याशिवाय ते होणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा आवाहन करतो आणि तुम्ही दोघे अशफाक भाऊ, अमर भाऊ या ठिकाणी जो वेळ दिलात आणि ह्या बाजू समजून घेतल्यात आणि या हा जो काही चित्रपट आहे हा मला असं वाटतंय का एका उंचीवर विशिष्ट रित्या काही दिवसांतच पोहोचेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.